गत वीस ते बावीस जुलै दरम्यान झालेल्या अतिवृष्टीमुळे तालुक्यातील सुमारे आठ हजार तीनशे बत्तीस पॉईंट वीस हेक्टर क्षेत्रातील आवत्या व रोवणी झालेल्या धान पिकाचे नुकसान झाले होते. या नुकसानीअंतर्गत लाखांदूर तालुक्यातील सतरा हजार एकशे आठ शेतकरी अतिवृष्टीने बाधित झाले होते. या घटनेला महिनाभराहून अधिक काळ लोटला असताना देखील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली नसल्याने लाखांदूर तालुक्यातील सतरा हजार एकशे आठ शेतकरी अतिवृष्टीने नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेत आहेत. प्राप्त माहितीनुसार खरीप हंगामात दरवर्षी लाखांदूर तालुक्यातील जवळपास अठ्ठावीस हजार हेक्टर क्षेत्रात विविध खरीप पिकांची लागवड केली जाते. त्यामध्ये सर्वाधिक पंचवीस हजार हेक्टर क्षेत्रात केवळ धान पिकाची लागवड केली जाते, तर उर्वरित क्षेत्रात विविध खरीप पिकांची लागवड केली जाते. या लागवडीअंतर्गत यंदाच्या खरीपात गत काही महिन्यात तालुक्यातील पाचशे तेवीस हेक्टर क्षेत्रात आवत्या धान पिकाची लागवड करण्यात आली होती, तर उर्वरित क्षेत्रात मोठ्या प्रमाणात धान पिकाची रोवणी करण्यात आली होती. दरम्यान धान पिकाची लागवड होऊन काही दिवस लोटत नाही तोच मागील वीस जुलै ते बावीस जुलै दरम्यान तालुक्यात सरासरी दोनशे एकेचाळीस पॉईंट पाच मिलीमीटर पाऊस पडला होता. हा पाऊस सरासरी अतिवृष्टीच्या तब्बल चार पट अधिक झाल्याने यंदाच्या खरीपात लागवडीखालील सर्व शेतपिके पाण्याखाली बुडाली होती. अतिवृष्टीमुळे नदीनाल्यांना व ओढ्यांना पूर येऊन पुराचे पाणी तब्बल पाच ते सहा दिवस कमी न झाल्याने शेतपिके देखील पाच ते सहा दिवस पाण्याखाली बुडून राहिली होती. त्यामुळे पाण्याखाली बुडालेली पिके नष्ट झाल्याचा आरोप करून नुकसान भरपाई देण्याची मागणी करण्यात आली होती. अतिवृष्टीमुळे लाखांदूर तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतपिकांचे पंचनामे करण्यात आले. त्यानुसार तालुक्यातील सुमारे आठ हजार तीनशे बत्तीस पॉईंट वीस हेक्टर क्षेत्रातील धान पिकांचे नुकसान झाल्याची माहिती आहे. या नुकसानीअंतर्गत तालुक्यातील खरीपात कोरडवाहू क्षेत्रात लागवडीखालील आवत्या धान पिकाचे एकूण पाचशे तेवीस हेक्टर क्षेत्रांपैकी तीनशे बावन्न पॉईंट बेचाळीस हेक्टर क्षेत्रातील धान पिकाचे नुकसान झाल्याची माहिती आहे. या नुकसानीअंतर्गत तालुक्यातील सुमारे आठशे एकोणवीस शेतकरी भरपाईसाठी पात्र ठरल्याची माहिती देण्यात आली आहे. या शेतकऱ्यांना शासन नियमानुसार प्रति हेक्टर तेरा हजार सहाशे रुपयेप्रमाणे नुकसान भरपाई अपेक्षित आहे. तथापि तालुक्यातील सिंचनयुक्त क्षेत्रांतर्गत सुमारे सात हजार नऊशे एकोणऐंशी पॉईंट अठ्ठ्याहत्तर हेक्टर क्षेत्रातील रोवणी झालेल्या धान पिकाची नुकसान झाल्याची माहिती देण्यात आली आहे. त्यानुसार तालुक्यातील सिंचन सुविधाधारक सुमारे सोळा हजार दोनशे एकोणनव्वद शेतकऱ्यांना शासन नियमानुसार प्रति हेक्टर सत्तावीस हजार रुपये प्रमाणे नुकसान भरपाई अपेक्षित असल्याची माहिती आहे. एकंदरीत अतिवृष्टीमुळे लाखांदूर तालुक्यातील आवत्या व रोवणी अंतर्गत नुकसानग्रस्त सुमारे सतरा हजार एकशे आठ शेतकरी नुकसान भरपाईसाठी पात्र ठरले आहेत. दरम्यान अतिवृष्टी होऊन महिनाभराहून अधिक कालावधी लोटला असताना देखील शासनाने पंचनामे पूर्ण केले आहेत. मात्र शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली नसल्याने अजूनही शेतकरी नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेतच आहेत. या प्रकरणी शासन प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन अतिवृष्टीने बाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळण्यासाठी आवश्यक कार्यवाही करण्याची मागणी शेतकऱ्यांत केली जात आहे.